नमस्कार भावांनो ताईंनो, एका शिक्षकाने एका अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत लैंगिक अत्याचार केले आणि काय काय गुन्हे केले तर हे तुम्हाला मी या, या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु हे आता गुन्हे तुम्ही म्हणसाल की असं शिक्षक कधी होत असते का, असं कधी झाले का, परंतु हे गुन्हे सिद्ध झाले की त्या शिक्षकाने हे गुन्हे सिद्ध म्हणजे की त्या मुलीवर, त्या विद्यार्थिनीवर गुन्हे केले, तिच्यावर अपराध केला, लैंगिक अत्याचार केला, तिचा छेड केला, हे सिद्ध झालं. मग आता सिद्ध कसं झालं, नेमकी घटना कुठे घडली, कशी घडली, तुम्हाला सुरुवातीपासून मी शेवटपर्यंत सांगतो आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कारण भावांनो ताईंनो, आज एका विद्यार्थिनीसोबत जी काही घटना घडते ती फक्त एका विद्यार्थिनीसोबतच नव्हे तर ही आज प्रत्येक विद्यार्थिनीसोबत अशी घटना घडू शकते. त्यामुळं नेहमी सावध आणि पालकांनो मला हेच सांगायचं, नेहमी सावधगिरी बाळगली तर हे सगळ्यात चांगलं होईल. आणि त्यामुळे मी तुमच्यापर्यंत या घटना आणण्याचा प्रयत्न करत असतो, का की तुमच्यापर्यंत ज्या काही घटना येतील तर तुम्ही जागृत झाले पाहिजे, तुम्ही वेळीच जागी झाले पाहिजे. तर मग आता चला कहाणीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे आपले हे चॅनल Prasar Marathi P R हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन घटना ज्यावेळेस मी अपलोड करतो त्यावेळेस तुम्हाला या घटना तुमच्यापर्यंत याव्यात हे मला वाटतं. त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, सांगताना एवढं सांगायचे ताईंनो भावांनो, तुम्ही आपल्या या चॅनलला सपोर्ट केल्या करा. सपोर्ट केल्याशिवाय चॅनल कसं म्हणजे कसं ग्रोथ होईल, त्यामुळं तुमचं मला या चॅनलला सपोर्ट राहू द्या, म्हणजे माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता कहाणीला सुरुवात करूया. सुरुवातीला काय झालं आपण थोडं बघूया. पहिली गोष्ट दोन वाक्य मी सांगतो. हे बघा ताईंनो भावांनो, तुम्ही किंवा प्रत्येकजण हा शाळेत म्हणजे पहिली गोष्ट त्याला पहिलं म्हणजे शिक्षण हे आईवडिलाकडून भेटत असतं. सगळ्यात पहिली गुरु म्हणजे आई. आपण विचार करतो सावित्री ज्योतिबा फुले या महिलांच्या मुलींच्या सगळ्यात पहिले शिक्षिका होत्या. आता सगळ्यात पहिली शिक्षिका नेमक्या कोण असतात, तर सगळ्यात पहिल्या शिक्षिका त्या म्हणजे आपली आई असते. त्यानंतर आपल्याला जे दुसरं शिक्षण भेटतं गुरु गुरुकडून ते म्हणजे विद्यार्थी असताना आपण विद्यार्थी असतो आणि शाळेतून आपल्याला शिक्षण भेटतं. ज्यावेळेस आपल्याला शाळेतून शिक्षण भेटतं त्यावेळेस त्या विद्यार्थ्याचं जो जीवन आहे, जीवनमान आहे ते एकदम उंचावर चढतं. म्हणजे सांगायचं काय तात्पर्य की गुरुने शिक्षण शिकवल्याशिवाय त्याला स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही. हे कशाच्या पायावर? स्वतःच्या पायावर. म्हणजे कोणत्या दृष्टिकोनातून? एका शैक्षणिक दृष्टिकोनातून, एका नोकरीच्या दृष्टिकोनातून. तर चला आता नेमकी घटना शिक सांगूया.
या शिक्षकानं ही जी घटना घडलेली आहे तर ही गोंदियातील सडक अर्जुनी तालुका आहे, या तालुक्यातील एक नावाजलेली शाळा आहे, त्या शाळेमध्ये घडला घटना घडलेली आहे. दोन हजार तेवीस साली एक अल्पवयीन मुलगी होती, जवळपास पंधरा वर्षाची. पंधरा वर्षाची मुलगी ती शाळेत जा ये करत होती. ज्यावेळेस त्या मुलीचा पेपर येत होता त्यावेळेस हा शिक्षक तिला सांगायचा की मी तुला पास करून देतो, तुझा पेपरमध्ये मदत करतो, तुला कॉफी पुरवतो वगैरे. पण ती मुलगी सांगत होती की नाही, मला असं काही करायचं नाही, मला अभ्यास करतो मी आणि मी ठीक आहे. पण शिक्षक तिला वेगळ्या भाषेतून सांगत होता, जे की वाईट दृष्टिकोनातून सांगत होता. पण त्या विद्यार्थिनीला माहीत नव्हतं या गुरुच्या, या शिक्षकाच्या मनात असं काय भरलेलं आहे म्हणून. त्यामुळे शिक्षिकाला ही विद्यार्थिनी बोलायची, मनमोकळी बोलायची आणि सांगायची नाही सर, तिला स्टडी करायची, ती स्टडी करून तिला अभ्यास करायची, म्हणजे अभ्यास करून पास होणं हे तिला आवडतं. परंतु या शिक्षकाच्या मनात अशी गोष्ट भरल्यामुळं काय देव जाणे या मुलींना असं काही माहिती नव्हतं. दोन हजार तेवीस साली मग या शिक्षिकानं त्या विद्यार्थिनीला शाळेमध्ये सगळे विद्यार्थी बाहेर गेल्याच्या नंतर शाळेमध्ये थोडं थांबवलं. थांबवल्याच्या नंतर आणि तेही कोणत्या दृष्-, दृष्टिकोनातून थांबवलं, थांब तुझं काहीतरी काम आहे त्यामुळे तुला थांबायचं, तर त्यामुळं आणि काम असं सांगितलं, तुला एका फॉर्मवर सही द्यायची होती, ती सही बाकी होती असं या विद्यार्थिनीवर सांगितलं. ती विद्यार्थिनी ठेवून घेतली आणि बाकीचे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेतून पाठ-, पाठवून दिली. नंतर त्या दिवशी या शिक्षिकानं त्या विद्यार्थिनीसोबत बोलचाल केली, मस्त गप्पा मारल्या. त्यानंतर आता ही जो दोन हजार तेवीसची गोष्ट सांगतोय मी ताईंनो भावांनो, मग दोन हजार तेवीसमध्ये असं चालू होतं, शिक्षक तिला बोलायचा. अं, आता विद्यार्थिनीला असं माहीतच नव्हतं, कारण ही विद्यार्थिनी खूप हुशार होती शाळेमध्ये, खूप हुशार आणि असं एकदम चांगली सुसंस्कृत, तिचं जे कुटुंब आहे ते सुसंस्कृत होतं, त्यामुळे विद्यार्थिनी खूप हुशार होती शाळेमध्ये. तिचा कोण कोणत्याही परीक्षेमध्ये एक नंबर यायचा, अशी विद्यार्थिनीचा स्वभाव आणि नेचर. पुढे काय झालं, मग हा शिक्षक तिला सांगायचा, असं चालता चालता भरपूर दिवस होऊन गेले. दोन हजार तेवीसची गोष्ट सांगतो मी, त्यानंतर मी तुम्हाला दोन हजार पंचवीस पंचवीस म्हणजे आजपर्यंत काय झालं संपूर्ण सांगतो. तर दोन हजार तेवीसमध्ये असं झालं. नंतर एक दिवस असं झालं, या शिक्षकानं त्या मुलीला तिच्यावर तिच्या म्हणजे शरीराला टच केले आणि त्यानंतर सांगितलं की आता बघ, जर तू माझं नाव सांगशील तर मी तुला नापास करेल आणि त्यानंतर तुझा मी खिल्ली उडवील, म्हणजे मी सांगून देईल की ही मुलगी चावट आहे आणि असं काही सांगेल. त्यामुळं अपमानाच्या पायी या विद्यार्थिनीनं काहीच कोणाला सांगितलं नाही. त्यावेळेस या विद्यार्थिनीनं सांगितलं की बाबा जाऊ दे, ठीक आहे, कारण विद्यार्थिनी अभ्यासू होती, हुशार होती, सुंदरही होती. त्यानंतर आता दोन हजार चोवीसचा काळ येतो. दोन हजार चोवीसमध्ये पण हा शिक्षक त्यानं लगेच या विद्यार्थिनीला एक दिवस थांबवलं आणि त्यानंतर बळजबरी थांबवलं. नंतर या शिक्षकाने या मुलीवर लैंगिक अत्याचार केले. लैंगिक अत्याचार केल्याच्या नंतर या मुलीनं त्यावेळेस कधीच कोणाला सांगितलं नाही, कारण आता विषय असा होता की या शिक्षकाने या विद्यार्थिनीला धमकी दिली होती, परंतु दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळेस दुसऱ्यांदा प्रकरण झालं त्यावेळेस मग या मुलीनं काय केलं, डायरेक्टली त्या शिक्षकाला आवाजच बोलली ती. तर या विद्यार्थीनं शिक्षकाला वाईट बोलणं हे गृहीत होतं का नव्हतं तुम्ही सांगा. मग आता ही विद्यार्थिनी शिक्षकाला वाईट बोलली, त्यानंतर वाईट बोलल्याच्या नंतर मग शिक्षक या विद्यार्थिनीनं एक बाल निवारण चाइल्ड, तर या चाइल्डचा एक नंबर आहे वन झिरो नाईन एट, या नंबरवर कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर तिने सांगितलं की या शिक्षकाने तिच्यासोबत जे काही प्रकार झाला ते संपूर्णपणे सांगितला. आता याच्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे भावांनो ताईंनो, काही वेळेस काय होतं असं वाटतं की विद्यार्थिनी खोटं सांगते, शिक्षक हे चांगले आहेत असं होतं. आणि कधी कधी आपल्याला माहिती आहे की आजच्या जमान्यामध्ये काही लोक चुकीची माहिती सांगतात, विद्यार्थी असो किंवा शिक्षक असो, होतं असं कधी कधी. परंतु याची शहानिशा करण्यासाठी जिल्हा जे बाल संगोपन आहे, जिल्हा बाल संगोपन आणि तसेच जिल्हा न्यायमंडळी, बाल न्यायमंडळी आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्याकडे ही गोष्ट आली. ज्यावेळेस तो कॉल केला तर कॉल केल्याच्या नंतर ही गोष्ट खरी आहे का याच्यासाठी या अधिकाऱ्यांकडे ही माहिती आली. मग नंतर या अधिकाऱ्यांनी संपूर्ण म्हणजे जी चेकिंग आहे ती करणं सुरू केली. परंतु ती अशी नाही की म्हणजे हे जे बाल संरक्षण अधिकारी आहे आणि जिल्हा संरक्षण अधिकारी हे त्या शाळेत जाऊन बघत होते बघत होते काय आहे, यांनी कॉल डिटेल्स बघितले तर काही काही घटना या खऱ्या खऱ्या वाटू लागल्या. हे शिक्षक त्या विद्यार्थिनींच्या फोनवर फोन करायचा, एक दिवसाचा फोन आला आणि नंतर ती रेकॉर्डिंग झाली. या विद्यार्थिनी ती रेकॉर्डिंग केली, दाखवली, असं असं झालेलं आहे. नंतर या बाल संरक्षण अधिकारी आहेत, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी आणि जिल्हा जे न्याय मंडळ आहे, तर यांनी या सगळ्या गोष्टीची शहानिशा केली. तेव्हा या शिक्षकाचं जे काही कर्म आहे हे पकडलं गेलं. त्यानंतर शिक्षकाला नंतर बोलवण्यात आलं आणि बोलवण्यात आल्याच्या नंतर त्यावेळी शिक्षकाला सांगितलं की तुम्ही असं असं केलं हे चुकीचं आहे. शिक्षक सांगत होता मी असं काहीही केलं नाही, हे विद्यार्थिनी खोटं बोलते. आता मला सांगा, आता ही जे बाल संरक्षण अधिकारी आहे आणि जिल्हा न्यायमंडळ आहे, तर यांनी सगळी गोष्ट सगळ्या गोष्टीची चौकशी केली आणि चौकशी केल्याच्या नंतर मग तेव्हा माहीत झालं की ही गोष्ट सत्य आहे. नंतर जेव्हा संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांनी शिक्षकासमोर ठेवली त्यावेळेस शिक्षक हा कबूल झाला. शिक्षकाने सांगितलं की याने या मुलीवर लैंगिक अत्याचार केले, याला ही मुलगी आवडत होती, मुलगी सुंदर होती, खूप सुंदर होती, हुशार होती, म्हणून याला ही मुलगी आवडत होती असे या शिक्षकानं सांगितलं आणि अशा भरपूर काही गोष्टी सांगून दिल्या. आता तुम्ही सांगा, या शिक्षकानं जे काही काम केलं ते खरंच तुम्हाला पटतंय का? किती किती गोष्ट तर मला आता चिडचिडपणा याच्यामुळे होतो, मी असं का चिडतो? या शिक्षकानं या विद्यार्थिनीला घडवायच्या ऐवजी कशा पद्धतीने या विद्यार्थिनीला या शिक्षकानं या शिक्षकानं शिकवणं लावलं, विचार करायची गोष्ट आहे की नाही? आज प्रत्येक गोष्ट विद्यार्थिनीची पालकाची विद्यार्थिनीची आहे, कारण आज काळाची गरज आहे की प्रत्येक विद्यार्थिनीच्या पालकाने तत्पर राहिलं पाहिजे, एक सतर्क राहिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? या शिक्षिकाने विद्यार्थिनीसोबत लैंगिक अत्याचार केला, तिचा छेड केला, तिच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, तर तुम्ही सांगा असा शिक्षक असला तर याला काय शिक्षा करावी? तर आता या शिक्षकाने जे काही गुन्हे केले ते कबूल झाले, हा शिक्षक कबूल झाला आणि म्हणून या शिक्षकावर आता चौसष्ट ऑब्लिक दोन कलम पासष्ट ऑब्लिक दोन कलम पंच्याहत्तर ऑब्लिक दोन कलम एकशे एक्याऐंशी ऑब्लिक एक तसेच बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत कलम शेहेचाळीस आलं आणि कलम बारा तसेच बाल संरक्षण अधिनियम कायद्यानुसार कलम पंच्याहत्तरनुसार या शिक्षकावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पोक्सो अंतर्गत पोक्सो अंतर्गत जे काही गुन्हे आहेत हे सुद्धा या शिक्षकावर दाखल करण्यात आलेले आहेत. तर भावांनो ताईंनो, तुम्ही सांगा, जर एखादं विद्यार्थिनी जर खूप हुशार असेल किंवा आणि खूप स्मार्ट दिसत असेल तर याचा अर्थ शिक्षकांनी त्या विद्यार्थिनीसोबत किंवा म्हणजे विद्यार्थिनीच्या या अशा वागणुकीच्या विद्यार्थिनीसोबत असं राहावं का? तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतंय जरूर सांगा. आता या शिक्षकाला खरंच काय शिक्षा भेटली पाहिजे तुम्ही सांगा. भावना ताईंनो, मला या स्टोरीमधून हेच आता हेच सिद्ध करायचं आहे की जर असा शिक्षक असेल तर अशा शिक्षकाची शहानिशा करण्यासाठी पालकांनी कमीत कमी एखाद्या म्हणजे त्या शाळेमध्ये जाऊन त्या शिक्षकाची भेट घेतली पाहिजे. हा शिक्षक खरंच चांगला आहे का, याची आपल्या विद्यार्थ्यावर नजर कशी आहे, विद्यार्थिनीवर नजर कशी आहे, याची शहानिशा केली पाहिजे. एखादा शिक्षक जर तुम्हाला चावट स्वभावाचा वाटत असेल तर तातडीने तुम्ही मुख्याध्यापक यांना त्याची तक्रार दाखल केली पाहिजे. तसेच ते शाळेचे जे अध्यक्ष असतील तर त्यांच्याकडे तक्रार दाखल केली पाहिजे किंवा जिल्हा जे बाल संरक्षण अधिकारी आहेत त्यांच्याकडे दाखल तक्रार केली पाहिजे. कारण याच्यामुळं असे जे शिक्षक असतील तर या शिक्षकांना ताबडतोब निलंबितही करता येते. पण एखादा जर शिक्षक जर मॅड होत चालला असेल, पागल होत चालला असेल तर त्याला कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्नही होईल, असं यावेळी तुम्हाला सांगायचं होतं. तसेच या व्हिडिओतून अजून सुद्धा सांगायचं की ताईंनो भावांनो, तुमच्या विद्यार्थिनीला विद्यार्थ्याला तुमच्या मुलांना मुलींना तुमच्यासोबत शिक्षक कसे राहतात हे व्यवस्थितरित्या त्यांना सांगा. आणि तेच नव्हे तर तुमच्या प्रत्येक विद्यार्थिनीला म्हणजे तुमच्या मुलांना मुलींना काळजी घेण्याचं सांगा. आज खूप मोठी काळाची गरज आहे. तुम्हालाही सांगितलेली माहिती आवडली तर आपला हे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, सांगताना एवढंच सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जे काही घटना घडतील ती तुमच्यापर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कथेसोबत, एक नवीन खऱ्या घडलेल्या कहाणीसोबत.
तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.